नमस्कार मित्रांनो, एज्युकेशन न्यूज अपडेटमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. या अपडेटविषयी आपण या व्हिडिओत सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याआधी मित्र हो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक दिलखुलास बातमी आहे. महागाई भत्त्यात वाढ झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना आणखी एक आनंदाची बातमी मिळाली आहे. डीएमध्ये 4% वाढ केल्यानंतर केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% केला आहे. महागाई भत्त्यात वाढ झाल्यानंतर इतर भत्त्यांमध्येही वाढ झाली आहे. महागाई भत्त्यात वाढ झाल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या अनेक भत्त्यांमध्ये बदल करण्यात आले आहेत. या दुरुस्तीमुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांची ग्रॅज्युटी आणि डेथ डीए ग्रॅज्युटी 25 टक्क्यांनी वाढवण्यात आली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्ती ग्रॅज्युटी आणि डेथ ग्रॅज्युटी 20 लाखावरून 25 लाखापर्यंत 25 टक्क्यांनी वाढवली आहे. ही वाढ जानेवारी 2024 पासून लागू होणार आहे. कार्मिक, सार्वजनिक तक्रार आणि निवृत्ती वेतन मंत्रालयाच्या पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभागाने या संदर्भात एक आदेश जारी केला आहे. 30 मे रोजी पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभागाने सर्व मंत्रालयाच्या सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीमधील सरकारच्या निर्णयाचे पालन करण्याची विनंती केली आहे. सेवानिवृत्ती ग्रॅज्युटी आणि डेथ ग्रॅज्युटी 20 लाखावरून 25 लाख रुपये. केंद्र सरकारने सेवानिवृत्ती ग्रॅज्युटी आणि डेथ ग्रॅज्युटी 25 टक्क्यांनी वाढविली आहे. या वाढीनंतर ग्रॅज्युटी 20 लाखावरून 25 लाखापर्यंत झाले आहे. सरकारने मार्च 2024मध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 4 टक्क्याची वाढ केली होती. त्यानंतर डीए 50 टक्क्यावरून पोहोचला होता. डीए 50 टक्क्यांनी कमी केल्यानंतर अनेक केंद्रीय कर्मचाऱ्यांचे भत्ते वाढले आहेत. ग्रॅज्युटी म्हणजे काय? नोकरदार लोकांना ग्रॅज्युटी दिली जाते. कंपनीत किमान 5 वर्ष किंवा त्याहून अधिक काळ सतत काम करणाऱ्या कोणत्याही कर्मचाऱ्याला ग्रॅज्युटी दिली जाते. पेमेंट ऑफ ग्रॅज्युटी कायदा 1972 नुसार ही रक्कम त्यांना सेवानिवृत्तीनंतर किंवा नोकरी सोडल्यानंतर दिली जाते. ही रक्कम मिळवण्यासाठी कर्मचाऱ्यांनी किमान 5 वर्ष संस्थेत सतत काम करणे आवश्यक आहे. धन्यवाद मित्र हो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन अपडेटसह.